मध्ये मी हत्या बोलणार आत्महत्या नाही बोलणार क्योंकि हे सोची समजी साजिश आहे आणि प्रशासनाची चुका मुळे हे हत्या झाली नाही तुम्ही करू शकले सीएम साहेब तो तुम्ही राजीनामा देऊन देऊन टाका असे गृहमंत्रीची महाराष्ट्राला काही गरज नाही आहे मॅडम आता आपण मुंडे कुटुंबाला भेट दिली आहे त्यांच्या गावी येऊन तर आपली काय मागणी असणार आहे मुळे मागणी आहे की याच्यामध्ये जे पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्याचा जे प्रयत्न करत होते आणि जे फिटनेस सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न करत होते त्याचा दबाव होता फिटनेस सर्टिफिकेट द्या पोस्टमार्टम बदला हे खूप मोठा राकेट आहे याचे पाठीमागे आणि हे राकेट पर्यंत आपल्याला पोचावं लागेल आणि जसे याच्यामध्ये कोण खासदार आहे कोण त्यांचे पी ए आहे याची पण सखोल चोकी व्हायला पाहिजे आणि जसे की संपदा मुंडेच्या जे ती मी बघितलेला आहे त्यांची कंप्लेंट जी होती सगळे पोलीस अधिकाऱ्यांना डी वाय एस पी एस पी सगळ्यांना तिने तीन महिने अगोदर कंप्लेंट दिली होती की जरी माझ्या जीवाचा काय वर वाईट झाला तो पोलीस प्रशासन याच्यामध्ये जिम्मेदारी होईल तो माझी हेच मागणी असणार आहे याच्यामध्ये की जे एस पी डी वाय एस पी जितके लोक होते जे जिथे जिथे कंप्लेंट दिली होती हे सगळे पोलीस अधिकारी जे आहे हे स आरोपी झाले पाहिजे क्योंकि असे एक संपदा मुंडे नाहीये आज महाराष्ट्र प्रत्येक घरामध्ये संपदा मुंडे आहे जे आत्महत्या करत आहे मी एक चळवळीची कार्यकर्ता आहे आज तडागडा जाऊन मी दररोज असे खूप जे मुद्दे आहे ते मी बघते आहे त्याच्यासाठी एक वेळा जरी पोलीस अधिकाऱ्यांना आणि पोलीस दखल घेत नाही महिलांची आत्महत्या करणे पर्यंत प्रव्रत्त करताय अरे तुम्ही रक्षक आहे तुम्ही भक्षक कसं होऊ शकतात आणि देवेंद्र फडणवीस साहेब मी तुम्हाला मागणी करते की संपदा मुंडेचे प्रकरण मध्ये तुम्ही एसआयटी नेमा आणि जे कोणते व्यक्तीचे सांगण्या अनुसार फिटनेस रिपोर्ट काढायला लागती हो लागत होती आणि कोणत्या व्यक्तीचे सांगण्या अनुसार कोण याचे पाठीमागे राकेट हे आज पोस्टमार्टम रिपोर्ट बदलणार लहान गोष्टी नाहीये लहान गोष्टी नाहीये कोणाच्या पोस्टमार्टम रिपोर्ट बद्दल आणि याची सखोल चोकशी व्हायला पाहिजे आणि याच्यामध्ये संपदा मुंडे हत्या प्रकरण मध्ये मी हत्या बोलणार आत्महत्या नाही बोलणार क्योंकि हे सोची समजी साजिश आहे आणि प्रशासनाची चुकामुळे हे हत्या झालेली आहे आणि ज्या ज्या लोक जिथे जिथे कंप्लेंट दिली होती महिला आयोग असो किंवा आय एस पी असो डीवाय पी असो जितके पोलीस अधिकारी आहे आणि जे हॉस्पिटलचा जे डीन होता आणि त्या पण याच्यामध्ये सहा आरोपी झाला पाहिजे आणि नाही झाला नाही तुम्ही करू शकले सी एम साहेब तो तुम्ही राजीनामा देऊ देऊन टाका असे गृहमंत्रीची महाराष्ट्राला काहीही गरज नाही आहे हीच माझी मागणी असणार आहे आणि जरी एस आय टी नेमली तो बरा आहे नाही तो मी स्वतः स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या वतीने मी कोर्टामध्ये जाणार आहे